उन्हाळ्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन होतं त्यामुळे पाण्याचे साठे कमी होतात तर काही ठिकाणी पाण्याचे साठे कोरडे ठाक पडले असल्याने शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करण्याचं आवाहन माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केलं ज्यावेळी आवर्तन होतं मात्र कायद्याप्रमाणे आळमाळ पीक पद्धत आहे फेब्रुवारीनंतर पाणी न सोडण्याचं धोरण आहे तरीही पाणी असेल तर पाणी सोडण्यात येत आहे वर्षभरात चार आवर्तनं सोडण्यात येतात यामध्ये डावा कालवा उजवा कालवा घोडशाखा मीना ब्रांच या सर्व कालव्यांना पाणी सोडण्यात येतात त्याच सोबत नदीमधील बंधारे भरण्यासाठी पाणी सोडून शेतकऱ्यांची पाण्याची गरज भागवली जाते आता पाठबंधारे मंत्र्यांना मी पत्र दिलं बैठक होऊन लवकरच घोड बंधाऱ्याला पाणी सोडण्याचा निर्णय होईल आणि शेतकऱ्यांना पाण्याची अडचण दूर होणार असल्याचं माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी पत्रकारांना माहिती दिली फार मोठ्या प्रमाणात आहे उन्हामुळं पाण्याचं बाष्पीभवन होत आहे पाण्याचे साठे मग धरणातले तलावातले विहिरीतले मधले सगळे साठे कमी होत आहेत काही ठिकाणी कोरडं ठाक पडलेलं आहे आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी आणि सर्वांनी पाण्याचा वापर हा जपून करावा अशा प्रकारची विनंती सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व ग्र नागरिकांना करण्यासाठी मी आवाहन करतो आहे विनंती करतो आहे की पाऊस कधी पडेल काय पडेल याचा अंदाज अजून आपल्याला नाही तर त्याच्यासाठी त्या पाण्याचा विनियोग जपून करावा एवढी माझी विनंती आहे पाणी मागणी होती असं आहे की ज्या ज्या वेळेला आवर्तन होतं खरं तर कायद्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आट माई पीक पद्धत आहे परंतु आपण आठ म्हणजे बा फेब्रुवारीनंतर पाणी द्यायचं नाही हे धोरण आहे परंतु आपण एप्रिल मे महिन्यापर्यंत पाणी असेल तर देतो आणि त्याच्यामुळं वेगळी पिकं शेतकरी घेतात आपण साधारणत चार आवर्तनं करतो पहिलं आवर्तन दुसरं आवर्तन तिसरं आवर्तन आणि चौथं आवर्तन तर या सगळ्या आवर्तनामध्ये डावा कालवा उजवा कालवा घोडशाखा मीना ब्रांच या सगळ्याच कालव्यांना आपण पाणी देतो आणि नदीमध्ये सुद्धा बंधारे भरून देण्यासाठी पाणी सोडतो आणि शेतकऱ्यांची पाण्याची गरज भागवतो झालाय आपण यापूर्वी काही मागणी केली हो होती का तेवीस चार ला मी पत्र दिलं होतं हे पत्र इथं आहे माननीय पाटबंधारे मंत्र्यांना आणि पाटबंधारे मंत्र्यांनी त्याच्या संदर्भात आज मीटिंग उद्या मीटिंग लावलेली तर त्याच्यामध्ये निर्णय होईल आणि बहुतेक उद्याच पाणी सुटेलप्रमाणे बंधाऱ्यांची परिस्थिती सध्या तुम्ही तुम्ही एक लक्षात द्या की हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प एका धरणाचा नाही हा प्रकल्प कोकडीचा प्रकल्प हा पाच धरणाचा प्रकल्प आहे त्यामुळे पाणी सोडताना या पाचही धरणाचं कॉर्डिनेशन करावं लागतं त्यामुळे एकच चा, एकच शाखा किंवा एकच एरिया असा विषय नाही आता जो तो माणूस आपापल्या भागात राहणाऱ्या लोकांसाठी पाणी मागणारच परंतु ज्या वेळेला या सगळ्या कोकडी प्रकल्पाचा एकत्र विचार केला तर जुन्नर आंबेगाव शिरूर पारनेहेर श्रीगोंदा कर्जत आणि सोलापूरचा एक तालुका आहे करमाळा एवढ्या तालुक्यामध्ये हे पाणी जात आहे त्यामुळे पाणी सोडण्याचा विचार करताना या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा विचार करावा लागतो जमीन दिली त्या शेतकऱ्यांसाठी अशी राखीव तरतूद करणे शक्य नाही कोण म्हणजे आपले डिमिर आपल्या शेतकऱ्यांच्या जमीन दिल्या त्यांचं पुनर्वसन आपल्याच भागात झाले तर त्यांच्यासाठी काय असा कायदा करता येईल करता येईल का भविष्यात असा काही कायदा नाहीये आणि असा कायदा करणं मला वाटतं तेवढ शक्य पण होणार नाही तर ज्यांनी जमिनी दिल्या पण आदिवासी भा भागातली सतरा गाव उठली त्या सतरा गावांचं काय त्यांना जमिनी पण नाही त्यांना घर पण नाही त्यांना प्यायला पाणी नाही शेतीला पाणी नाहीये आपल्याकडे अजून राहिलेत ना बाकीचे उरलेले उरलेले आहेत ना सतरा गावांपुरतं तुम्ही बोलता ठीक आहे त्यांना इकडे जमिनी दिल्या काही लोकांना पण त्याच्यापेक्षा ज्यांना अजिबातच पाण्याचा थेंब नाही ते लोक आहेत ना त्यांच्यासाठी काय करायचं आपल्यासाठी दोनदा दोनदा करायचं आपण जमीन दिली म्हणून पाणी राखून ठेवलं त्यांनी जमीन दिली त्यांच्यासाठी काय राखून ठेवलं तुम्ही का खर तर पत्रकारांच्या संमेलनामध्ये असे विषय घ्यायला पाहिजे जे चांगली चर्चा झाली असते याच्यावर परत काहीतरी घ्या त्याला काय पत्रकार संमेलनच पाहिजे असं काय नाही कधी घ्या एखादा शेतकरी मिळावा घ्या